सर्वशक्तिमान स्वर्गीय पिता, आज मी येशू ख्रिस्ताच्या नावाने तुझ्या सिंहासनासमोर येतो येते. मी मान्य करतो करते की फक्त त्याच्या क्रूशवर वाहिलेल्या रक्ताद्वारेच माझे पाप क्षमाप्राप्त झाले आहेत आणि मी तुझ्याशी मिलन झाले आहे. तुझ्या अनंत प्रेमासाठी आणि येशूच्या अमूल्य रक्तासाठी धन्यवाद. प्रभु येशू, मी घोषित करतो करते की तुझे रक्त माझे संरक्षण, माझे न्याय, माझी शुद्धीकरण आणि माझा विजय आहे. तुझ्या बलिदानाने प्रत्येक शाप मोडला आहे. तुझे रक्त प्रत्येक आरोपाला शांत केले आहे आणि तुझ्या जखमांमधून मी बरे झालो बरी झालो आहे. आज मी माझे जीवन, विचार, शरीर, कुटुंब आणि माझ्या सर्व मालमत्तेला येशू ख्रिस्ताच्या रक्ताने झाकतो झाकते. तुझे रक्त मला प्रत्येक शत्रूच्या हल्ल्यापासून, अंधकाराच्या प्रत्येक शक्तीपासून, भय, निंदा आणि बंधनाच्या प्रत्येक आत्म्यापासून रक्षण करो. मी घोषित करतो करते की येशूचे रक्त प्रत्येक आरोपकाच्या आवाजापेक्षा जास्त शक्तिशाली बोलते. हे क्षमा, कृपा आणि मुक्तीची घोषणा करते. या रक्ताद्वारे मी सर्व साखळ्यांपासून मुक्त आहे, सर्व दडपणापासून सुटका आहे आणि मी क्रूसाच्या विजयात चालतो चालते. पवित्र आत्मा, मला भरा आणि माझ्या श्रद्धेला बळ द्या, जेणेकरून मी नेहमी मेंढपाळ्याच्या रक्ताच्या शक्ती आणि संरक्षणाखाली राहू शकेन. माझ्या विचारांना, शब्दांना आणि कृतींना शुद्ध करा आणि माझे संपूर्ण जीवन फक्त तुझ्यासाठी पवित्र करा. हे ईश्वर, सर्व महिमा माझ्या तारणहार येशू ख्रिस्ताला, ज्यांनी मला प्रेम केले आणि माझ्यासाठी स्वतःला अर्पण केले. मी त्यांच्या विजयाची घोषणा माझ्या जीवनावर करतो करते, आता आणि सदैव. शक्तिशाली येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रार्थना करतो करते. आमेन.